नमस्कार. प्रभाग क्रमांक 16 ब मध्ये सध्या MCNची टीम आलेली आहे. महानगरपालिकेची रणधुमाळी आहे. सर्वत्र निवडणुकीला अनेक उमेदवार सामोरे जात आहेत. आपण प्रभाग क्रमांक 16 ब मध्ये आलोय आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अभय टाकसाळ या प्रभागातून उभे आहेत. अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. कसा चाललाय प्रचार आणि पुढील काय रणनीती ठरलेली आहे, कारण की आता 24 ते 48 तास राहिलेले आहेत मतदानासाठी. थेट विचारूयात अभय टाकसाळ यांना, कशी चालली तयारी?
जोरात. हा जो प्रभाग आहे हा जवळपास 35,953 मतदारांचा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्व वर्गातले लोक आहेत. अगदी बंगल्यातल्यापासून, अगदी पॉश बंगल्याच्या सोसायटीपासून तर अगदी झोपड्यांपर्यंत, अगदी स्लम एरियापर्यंत सगळे लोक यामध्ये आहेत. अगदी उद्योजक आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत, व्यापारी आहेत, शिक्षक आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, हातगाडीवाला आहे, रिक्षावाला आहे, कामगार आहे, अशा अगदी विविधतेतून नटलेला आपला हा आणि प्रभाग आहे. समस्या खूप आहेत आणि या समस्यांचा डोंगर माझ्यासमोर आहे. आमच्या निवडणुकीच्या प्रचाराचा एक फेरी परवाच पूर्ण झाली. जवळपास सर्व घरांच्या दारामध्ये मी जाऊन आलो आणि परवा संध्याकाळपासून आमची आता दुसरी फेरी सुरू झाली आणि दुसरी फेरी जरा वेगाने सुरू झालेली आहे आणि दुसरी फेरी देखील जवळपास 80% पूर्ण झालेली आहे.
महिला सुरक्षेचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न, हे चार प्रश्न शहराला आणि प्रभागाला भेडसावत आहेत. कसं बघताय? तुम्हाला जर संधी मिळाली तर तुमचं व्हिजन काय आहे?
महिलांच्या बाबतीत जर म्हणला तर साधं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि महिलांचा प्रश्न, महिलांचा त्याचा संबंध आहे. कारण पिण्याचं पाणी जे आहे ते महिलाच भरतात आणि ते सगळं महिलांवर येतं. आणि पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करायचं असेल तर महिलाच हांडे घेऊन येतात, पुरुष काही येत नाहीत. दुसरी गोष्ट, महिला कामाला जातात आणि कामाला गेल्यानंतर त्या ठिकाणी महिलांसाठी ठिकठिकाणी प्रसाधनगृह पाहिजे, स्वतंत्रपणे प्रसाधनगृह पाहिजेत. महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनच्या व्हेंडिंग मशीन्स मोफत पाहिजेत. हे सगळं काही याच्या बाबतीत महानगरपालिका कधीही संवेदनशील नव्हती आणि त्यामुळं आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे महिलांच्या प्रश्नावर अत्यंत संवेदनशीलपणे या निवडणुकीमध्ये महिलांचा हा पाण्याचा प्रश्न आणि महिलांच्या आरोग्याचा प्रश्न हा याच्या संदर्भामध्ये आम्ही हा अजेंडा केलेला आहे आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही पहिल्या म्हणजे महानगरपालिकेच्या पहिल्या जनरल बॉडीमध्ये हे सगळे प्रश्न मांडणार आहोत.
त्याचबरोबर या आपल्या महानगरपालिकेचा संबंध रोजगाराशी देखील आहे. या महानगरपालिकेच्या आमच्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये रिक्षावाले आहेत, हातगाडीवाले आहेत, त्यांच्या रोजगाराची काळजी महानगरपालिकेला अजिबात नाहीये. रिक्षा स्टँड देखील आतापर्यंत दिलेले नाहीत. आणि वाहतुकीचा प्रश्न म्हणजे ट्रॅफिक जामचा प्रश्न, 8 तास आमचं जालना रोड परवा जाम होतं. हा वाहतुकीचा प्रश्न आम्ही एका सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही सोडवू इच्छितो. आम्ही महानगरपालिकेला प्रस्ताव दिलेला आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे, 40,000 परमिट रिक्षा चालवायला घ्या. आमच्या 3-4 ज्या काही टू व्हीलर आहेत घरामधल्या सव्वा सव्वा लाखाच्या, त्यांचे आमचे पैसे वाचतील. आम्ही असं समजू टू व्हीलर विकत घेण्यापेक्षा आम्ही रिक्षा चालवायला घेतली, आमच्या रिक्षा चालकांना देखील रोजगार मिळेल, शहरातल्या ट्रॅफिकचा प्रश्न सुटेल, अपघात होणार नाही, प्रदूषण होणार नाही आणि रोजगार देखील मिळेल. त्याचबरोबर महानगरपालिकेची जबाबदारी आहे आमच्या पथविक्रेत्यांना लायसन्स देण्याची. आयुक्तांना आम्ही चॅलेंज केलं होतं, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे नाही म्हणतात ना, तुमची तिजोरी भरून टाकू आम्ही हातगाडीवाले, तुमच्याकडे डेव्हलपमेंटला पैसे नाही ना, आम्ही भरू, हप्ते कशाला घेता, अहो तिजोरीमध्ये पैसा घ्या, लायसन्सची फीस भरू आम्ही. आणि म्हणून रिक्षावाल्यांचा प्रश्न असू द्या, आमच्या हातगाडीवाल्यांचा प्रश्न असू द्या, हा महानगरपालिकेशी संबंधित आहे आणि रोजगाराशी संबंधित आहे. त्याचबरोबर औरंगाबाद शहर, छत्रपती संभाजीनगर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. बीबी का मकबरा असेल, पानचक्की असेल, नहरी अंबारी असेल, ही सगळी ऐतिहासिक जी स्थळं आहेत त्याचा जर व्यवस्थित विकास केला तर पर्यटनाद्वारे देखील लोकांना रोजगार उपलब्ध करून देता येईल.
महिला सुरक्षेच्या प्रश्नावर, रोजगाराच्या प्रश्नावर तुम्ही तुमचं व्हिजन मांडलंय. आरोग्याचा प्रश्न, शहराचं, जिल्ह्याचं आणि आजूबाजूच्या जिल्ह्याचं, मराठवाड्याचं लक्ष घाटीवर असतं, ती अगोदरच ओव्हरलोडेड झालेली आहे. महापालिकेचे जे दवाखाने आहेत तिथे औषध भेटत नाही, स्टाफ कमी आहे जी दवाखाने आहेत सध्या. हा प्रश्न खूप गंभीर होत चालला आहे, कारण की सामान्य माणसाला लाखो रुपये बिल भरणं काही परवडणार नाहीये. तुमच्या प्रभागामध्ये गरिबांची वस्ती मोठ्या प्रमाणात आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही काय कराल?
माझ्या खिशात महानगरपालिकेची टॅक्स पावती आहे. आपण जर ती टॅक्स पावती सर्वांनी जर काळजीपूर्वक बघितली तर ही महानगरपालिका आपल्याकडून सगळ्या प्रकारचा टॅक्स घेते, परंतु टॅक्सचा परतावा आपल्याला मिळत नाही. या महानगरपालिकेची जबाबदारी आहे आपल्याला दवाखाना देण्याची, हॉस्पिटल देण्याची. मुंबई महापालिकेचं मोठं हॉस्पिटल आहे, मुंबई महापालिकेचं मेडिकल कॉलेज आहे, आपल्या महापालिकेचं का नाही? हा खरा प्रश्न आहे. आणि महापालिकेची जबाबदारी आहे आपल्याला चांगलं मोहल्ला क्लिनिक देण्याची, महानगरपालिकेची जबाबदारी आपल्याला हॉस्पिटल देण्याची, परंतु महानगरपालिका नुसताच टॅक्स घेते.
आयुक्ताकडे गेल्यानंतर आयुक्त तर टॅक्स भरा टॅक्स भराच म्हणतात, गुंठेवारीचे भरा, अजून काही भरा, नुसतं गॅस द्याच म्हणतात, परंतु तुम्ही परतावा काय देतात आम्हाला, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे लोक टॅक्सही भरतायत आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करतायत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या सभागृहामध्ये जर मला बोलायची संधी मिळाली तर निश्चितच हा टॅक्सचा परतावा हा लोकांना हॉस्पिटलच्या रूपानं, मोहल्ला क्लिनिकच्या रूपानं, त्याचबरोबर औषधांच्या आणि सर्व तपासण्यांच्या रूपानं आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
कम्युनिस्ट म्हटल्यानंतर एक अभ्यास असतो, एक साचेबद्ध आराखडा असतो आणि त्याच अनुषंगाने मार्गक्रमण असतं. आपण पाहताय माझ्या मागे सगळेच पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, मराठवाड्यातून आलेले आहेत, काही राज्यभरातून आलेले आहेत प्रचारासाठी. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून प्रचाराला सुरुवात होतीये. थेट विचारूयात त्यांच्याही काय भावना आहेत, मनपामध्ये त्यांचाही अनुभव नेमका काय आहे. तुम्ही सध्या शहरात सगळीकडेच फेरी लावताय, फिरतायत, काय आहे नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि तुमचा अनुभव काय आहे?
आम्ही ज्या तर गेल्या 7-8 दिवसापासून पूर्ण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरत आहोत. लोकांना आता बदल हवा आहे. आतापर्यंत जे औरंगाबादमध्ये जे खान हवा का बांध हवा, औरंगाबाद किंवा संभाजीनगरचं जे राजकारण चालू होतं, आता या लोकांनी आता ह्या राजकारणात तिरंगी देण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत लोक. आणि जे विकासावर बोलणारे जे पक्ष आहे हे भारतीय कम्युनिस्ट पक्ष हे लोकांना आता कळून चुकलेलं आहे. म्हणून ते भविष्यामध्ये जे आहे तर अभय टाकसाळ असतील, अशफाक सलामी असतील, भास्कर लहाने असतील, मधुकर खिल्लारे असतील, जे आमचे संघर्षशील उमेदवार आहे, जे सतत जे आहे तर रस्त्यावर असतात लोकांच्या हक अधिकारासाठी, तर यांना यावेळी आता हे लोक यांना औरंगाबादकर संभाजीनगरकर यांना संधी देणार आहेत.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाला संधी मिळणार आहे अशा बंधूंच्या प्रतिक्रिया आहेत. एक महत्त्वाचा चेहरा, एक महत्त्वाचा आवाज म्हणजे राम बाहेती सर. प्राध्यापक राम बाहेती सर 24 तास संघर्षातच असतात, जनतेत असतात. निवडणुकीमध्ये त्यांचा अनुभव काय आहे आपण थेट विचारूयात. सर, कसं बघताय, अनेक निवडणुका बघितल्यात, ही पण एक निवडणूक आहे. गेली 30 वर्ष महापालिका ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी विकास केला नाही असे तुमचे आरोप आहेत. आता तुम्ही काय कराल थेट सांगा.
हो, एकतर गेल्या 8-10 वर्षापासून या शहराचा कारभार प्रशासकाच्या हाती आहे. जनतेचे प्रतिनिधी तिथं निवडून जायला पाहिजेत, त्या प्रतिनिधींनी त्या त्या वार्डाचा प्रश्नासंदर्भात बोललं पाहिजे. ती संधीच गेल्या 10 वर्षापासून नाकारली गेलेली आहे आणि 10 वर्षानंतर ही संधी प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळं आमचं औरंगाबाद शहरवासियांना नम्र आव्हान आहे की तिथं या भ्रष्ट कारभारावर किंवा जे कोणी तिथं कारभार करतील त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराला तिथं निवडून दिलं पाहिजे, त्यांच्यावर लगाम ठेवला पाहिजे. भ्रष्टाचारावर निश्चित त्याच्यामुळं नियंत्रण राहील. आणि नागरिक सुविधांचा जो प्रश्न आहे, तुम्ही जे आत्ता म्हणत होता आरोग्याचा प्रश्न आहे, मुंबईसारख्या ठिकाणी महानगरपालिकेचे दवाखाने होतात. औरंगाबाद शहरात महानगरपालिका होऊन 20, 25, 30 वर्ष झाली तरी औरंगाबाद शहरात महानगरपालिकेचा दवाखाना नाही आहे. हे आरोग्याचे प्रश्न आहेत. भागाभागात तुम्ही बघा रस्त्यावर खड्डे झालेले आहेत. काही ठिकाणी जे रस्ते झालेले आहेत ते पूर्ण 1-1.5 फूट खाली खोदून रस्ता तयार करण्याच्या ऐवजी आहे त्या रस्त्यावरच 1-1.5 फूट वरती बांधलेले आहेत रस्ते. त्याच्यामुळे बाजूच्या गल्ल्या ज्या आहेत त्या खड्ड्यात गेलेल्या आहेत. आणि हा जो सगळा भ्रष्टाचार आहे, गैरव्यवहार आहे, त्याच्यावरही नियंत्रण ठेवण्यासाठी, लगाम ठेवण्यासाठी
तुमचा थेट आरोप आहे प्रशासक राज असल्यामुळे भ्रष्टाचार बोकाळलाय.
प्रशासक राज असल्यामुळे भ्रष्टाचार बोकाळला. केवळ तसं नाही तर जे कोणी लोकप्रतिनिधी त्याही पूर्वी प्रशासक राजच्या पूर्वी जे गेलेले होते त्यांनी देखील काय दिवे लावलेले आहेत. आणि म्हणून तिथं त्यांच्यावर वचक ठेवणारे लोकप्रतिनिधी केवळ कम्युनिस्टच असू शकतात, हा आमचा दावा आहे. आणि म्हणून या शहरात आम्ही जे उभे केलेले लालबावट्याचे 6 उमेदवार आहेत त्या 6ची 6 उमेदवारांना जनतेने पाठवून दिलं निवडून, तर बघा निश्चितपणे यांना संधी तर द्या, अशा प्रकारचं आव्हान आम्ही करत आहोत.
संधी द्या, आम्ही विकास घडवू, हेच ध्येय उराशी बाळगून कम्युनिस्ट पक्ष मैदानात आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, अवघी 48 तास उरलेली आहेत, प्रभागाची जनता तुम्हाला बघतीये, शहर बघतंय, शहरवासियांना काय आवाहन कराल?
मी शहरवासियांना आपल्या चॅनलद्वारे आवाहन करेल की मी 16 ब मधून उभा आहे आणि 16 ब मध्ये जरी उभा असलो आणि 16 ब मधील 35,953 मतदार जरी मला मतदानाचा हक्क बजावणार असतील तरी देखील मी जेव्हा सभागृहात जाईल तेव्हा शहराच्या बद्दलची महानगरपालिकेची जी भूमिका आहे, जे धोरणं आहेत त्याच्यावर बोलणार आहे. फक्त प्रभागाचा प्रश्न तिथं राहणार नाही. उद्या पाण्याच्या खाजगीकरणाचा प्रश्न येणार आहे, कचऱ्याच्या खाजगीकरणाचा प्रश्न येणार आहे, तुमचे टॅक्स वाढवण्याचा प्रश्न येणार आहे, अनेक प्रश्न येणार आहेत. रिक्षावाल्यांचा प्रश्न असेल, हातगाडीवाल्यांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, शाळांचा प्रश्न असेल, CBSE शाळांचा प्रश्न असेल, ही सगळी प्रश्न महानगरपालिकेत मी मांडणार आहे. आणि त्यामुळं आपल्या चॅनलद्वारे शहरामधल्या सर्व लोकांना मी विनंती करेन, ज्यांना असं वाटतंय की मी सभागृहात जायला पाहिजे, त्या सर्वांनी प्रभाग क्रमांक 16 मधल्या सर्व नागरिकांना फोन करावे, त्यांच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना फोन करावे. अगदी अजबनगरपासून तर अगदी मोतीवाला नगरपर्यंत आणि आमच्या सब्जी मंडीपासून तर कैलास नगरपर्यंत सर्वांना त्यांनी फोन करावे आणि सांगावं आणि मला सभागृहात पाठवा. मी संपूर्ण शहराच्या बद्दल लोकांचे प्रश्न मांडेन. मी फक्त एकाच भागाचा नगरसेवक राहणार नाही, तर पूर्ण शहरासाठी मी काम करेन, एवढंच आपल्या चॅनलमार्फत सांगतो. धन्यवाद.
तर आपल्यासोबत होते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रभाग क्रमांक 16 ब चे ॲडव्होकेट अभय टाकसाळ. 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला मतमोजणी आहे. MCN TV news appeal करतंय की मतदान कोणालाही करा, पण मतदान जरूर करा, लोकशाही मजबूत करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूयात. मी Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.